नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ एक हवामानविषयकच व्हिडिओ आहे. या एप्रिल महिन्यात उष्णता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांचे शेतीचे कामे पण जोरात चालू आहे. या एप्रिल महिन्यात उष्णता खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे वातावरणात खूप मोठे बदल होऊ शकतात. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते की 8-9 एप्रिलला पावसाची शक्यता आहे, पण त्या अंदाजात थोडा बदल झाला आहे. पाऊस होईल, पण तो पाऊस फक्त मराठवाडा आणि विदर्भातच होईल. पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी झाली आहे. पण नवीन अंदाजानुसार या महिन्यात 13 एप्रिलनंतर पावसाची शक्यता दिसते आहे. 13 एप्रिलनंतर होणारा पाऊस खूप मोठ्या क्षेत्रात होऊ शकतो, म्हणजे हा पाऊस बऱ्याच राज्यांमध्ये होऊ शकतो असा अंदाज दिसून येतोय. ते राज्य म्हणजे महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, ओडिसा, झारखंड, छत्तीसगड आणि तेलंगण हे राज्य आहेत. हा पाऊस वादळी वाऱ्यासह होऊ शकतो. या पावसात खूप मोठ्या प्रमाणात वादळ आणि पाऊस होऊ शकतो. फक्त या पावसात गारपिटीची शक्यता खूप कमी दिसते आहे. 13 ते 16 एप्रिलपर्यंत हे पाऊस चालू शकतात अशी शक्यता दिसते, कारण उष्णता खूप वाढलेली आहे. जर वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओ तयार करून पुढील माहिती सांगितली जाईल. अशाच हवामानविषयक अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.